आज बीड जिल्ह्यामधील शिरूर कासार शहरामध्ये सिंदफना नदीला महापूर आल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये शहरातील नागरिकांचं, नदीकाठच्या काही लोकांचं, काही व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज आपण नदीकाठचे काही अ, इथं नागरिक आहेत, त्यांचे घरं देखील या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत आणि अ, घरामध्ये काहीच साहित्य शिल्लक राहिलेलं नाही, त्यांचे घरं देखील पडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून काय काय नुकसान झालं आहे त्यांच्याकडून याची माहिती घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही एक बघू शकता, अशा पद्धतीने त्यांचे घर आहेत ते पूर्णपणे पुराच्या पाण्यामध्ये पडलेले आहेत. तुमचं साधारणतः पावसाच्या पाण्यामध्ये काय काय नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये?
घरात समजा कागदपत्र होते तेवढे बी गेले वाहून. पोराचे लग्न होते, एक महिनाभर डाग दागिने होते तेवढे पण डाग दागिने बी गेलेले आहेत. आमचे गरीब परिस्थितीने घेतलेले होते. आम्ही असे पोट बांधून आता महिन्यानं लग्न होतं पोराचे, तेवढे डाग दागिने वाहून गेलेले आहे साहेब. आता बाहेर बसलेले आहेत. आमचे घर दार काय पाणी प्याय सगळं एक कटोरी राहिली नाही. समजे समजे गेले, कपडे गेले, लत्ते गेले, गहू तांदूळ जे म्हणून घरात असतंय ते सामान समजा गेलेले आहे साहेब. समजा पान- पलंग, गादी आणि काय कूलर आणि एक रॅक हे समजा एवढं संसार सारे गेले. फक्त आमचा जीव वाचला इथे एवढं. समजा एक एक पांघरुणावर बसलेले आहेत आम्ही. समजा नदीच्या कडानं समजा घरे गेले, पत्रे गेले, गल गेले, समजा गेले, शेळ्या गेले, जनावरे गेले, समजे आमचे गेले साहेब. आम्हाला काही सुचलं नाही. आमचे आमचे जीव वाचून इथे उभा राहिलेले आहेत आता नदीच्या कडीला आणि घर सारे गेले वाहून आमचे.
पुराच्या पाण्यामध्ये तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे, घर देखील वाहून गेलेलं आहे. तर अं, याच्या पलीकडे आता अं, तुमच्या सरकारकडे काय मागण्या आहेत?
का म्हणून? आमच्या ना हे- ल- याच्या समज दोन दिवाण पलंग गेले, सगळे भांडे आपल्या खाण्यापिण्याचे सगळे सगळे गेले. आमच्या आता पलंग आहे, आपले रॅक, कपाट, सगळं घरचे सामान गेले. आम्हाला तेवढी भरपाई पाहिजे. आमच्या पोराच्या लग्नासाठी दागदागिने केले होते. आता दिवाळीहून लग्न होतं पोराच्या, कपडे लत्ते सगळी तयारी झाली आमची, कपडे बिपडे सगळे घेतले होते, ते सगळे गेले वाहून.
पुराच्या पाण्यामध्ये सर्व वाहून गेलं.
सगळं वाहून गेले. दागदागिने सुद्धा गेलेत, मंगळसूत्र गेले, चैन गेले, जोडे गेले, असं घेऊन ठेवले होते आम्ही लग्नासाठी आणि कपडे बिपडे सगळे घेतले होते आम्ही. पण आता आम्ही एक एक कपड्यावर बाहेर आलो. आमच्या फक्त जीव वाचलो. आमच्या सगळे लेकरं बाळाला घेऊन आम्ही रोडावर बसलो होतो. रात्री चार पाच वाजता पाणी आलतं.
आमच्या दारापुढे पाणी आलतंय म्हणून आम्ही लेकरबाळाला घेऊन गेलो, पळून गेलो बाहेर.
प्रमाणामध्ये पाणी आल्यानंतर अं, तुम्हाला असा अंदाज आला होता का पाणी येणार आहे म्हणून पावसाचं?
नाही, असा अंदाज आला नाही. आम्हाला काय अंदाज आलेला नव्हता. त्याच्यामुळे आम्ही घरामध्ये होतो आणि अचानक झोपल्या, अचानक पाणी घरासमोरून निघलं तेव्हा आम्ही पाहिलं. त्याच्यामुळे आम्ही आमचा जीव वाचून बाहेर पडलो. सगळं घरदारातलं सामान सोडून आम्ही बाहेर लेकरं बाळ घेऊन बाहेर निघलो.
घरामध्ये पाणी साधारणतः किती वाजता शिरलं होतं?
तर पा- पाच वाजून दहा मिनिटांनी पाणी शिरलं होतं घरामध्ये आणि पाच वाजून दहा मिनिटांनी आम्ही बाहेर निघलो होतो तिथं.
आपण पाहिले तर पुराच्या पाण्यामध्ये अं, जे नदीकाठचे जे लोक आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये इथं नुकसान झालेलं आहे. त्यांचे घरं देखील तुम्ही पाहू शकता, हे पूर्णपणे घरं त्यांचे पडलेले आहेत आणि त्यांना आता राहायला सुद्धा जागा राहिलेली नाही शिल्लक. त्यांचं पूर्ण कुटुंब आज रस्त्यावर आलेलं आहे.